सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. प्रेक्षकांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेचे छान असे रिव्ह्यू आपण पाहणार आहोत. खूपच सुंदर असा एपिसोड झालेला आहे. प्रेक्षकांनो, जेव्हा आता इथे जो काही एजे आहे, एजे ऑफिसमध्ये असतो. एजे ऑफिसमध्ये असल्याकारणाने खरं तर त्याला आता इथे लीलाचं बोलणं आठवत असतं. लीलाने कशा पद्धतीने त्याच्याकडे हट्ट केलेला असतो, कशा पद्धतीने त्याच्याकडे हट्ट करून इथे मला प्रपोज करा, फिल्मी स्टाईलमध्ये प्रपोज करा, बर्फामध्ये नेऊन प्रपोज करा, कशा पद्धतीने हिरो हिरोईनने प्रपोज एकमेकांना केलेलं असतं त्या पद्धतीने मला प्रपोज करायचं आहे. आणि तुम्ही सुंदर असं शाहरुख खानसारखं गुडघ्यावर बसून तुम्ही मला गुलाबाचं फूल द्याल, गाणं म्हणाल, एक ना अनेक अपेक्षा इथे लीलाच्या असतात. पण इथे एजेच्या मनामध्ये तिच्या ह्या बोलण्याने घर केलेलं असतं. लीला ही खूप अल्लड असते. प्रत्येक गोष्ट इथे ती एजेकडे हट्ट करत असते. व्हॅलेंटाईन डेचा वीक सुरू असतो, काही दिवस इथे मिससुद्धा झालेले असतात. त्यामुळे तिने एक लेटर लिहिलेलं असतं आणि त्या लेटरमध्ये एजेबद्दल खूप काही लिहिलं असतं. हा व्हॅलेंटाईन डेचा आठवडा आहे, यातले खूप काही दिवस मिस झालेले आहेत आणि मला माहिती आहे जे मी तुम्हाला खूपच त्रास देते, पण मी तुम्हाला त्रास नाही देणार तर कुणाला देणार? तुमच्याकडे हट्ट नाही करणार तर आणखी कुणाकडे करणार? मला माहिती आहे तुम्ही माझे सर्व हट्ट पूर्ण करतात. आज प्रॉमिस डे आहे, पण मी तुम्हाला कुठलंच प्रॉमिस देणार नाही, कारण उलट तुम्हीच मला एक प्रॉमिस दिला आहे, ते म्हणजेच की मला प्रपोज करण्याचं. आणि मला माहिती आहे माझे जे मला छान पद्धतीने प्रपोज करतील, तुमचीच लीला, असं त्या लेटरमध्ये लिहिलेलं असतं. आणि लेटरमध्ये लिहिल्याच्या नंतर एजेच्या चेहऱ्यावर स्माईल आलेली असते. तेव्हा त्यांनी ते लीलाला एक मेसेज केलेला असतो, हाय, तुझं मला तो बॉक्स मिळाला, ते लेटर मिळालं, खूप छान वाटलं ते वाचून, ते ऐकून. तेव्हा इकडे लीला मात्र खूपच छान उड्या मारत असते. तिला आनंद झालेला असतो लीला जो काही एजे आहे त्याचा मेसेज पाहून. तिला असं वाटत असतं की कुठेतरी जाऊन जो काही एजे आहे तो आपला विचार करत आहे, आपल्यासाठी त्याच्या मनामध्ये काहीतरी आहे, हे तिला ऐकून खूप आनंद झालेला असतो. तेव्हा इकडे ती इमॅजिन करत असते, खरंच एजे मला प्रपोज करतील का, कशा पद्धतीने करतील, असं करतील का, तसं करतील का, म्हणून स्वतःच ॲक्टिंग करत असते, खोलीमध्ये एकटीच असते. आता इकडे मात्र जो काही एजे आहे, एजे त्याचा जो काही मॅनेजर आहे त्याला इथे बोलावून घेतो. त्याला बोलावून घेतल्याच्या नंतर त्याला तो एक प्लॅन सांगत असतो आणि तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर हसू फुललेलं असतो. खरंच सर लीला मॅडमसाठी एवढ्या सर्व काही गोष्टी इथे करणार आहेत का? त्याचबरोबर एवढ्या सर्व गोष्टी करणार आहेत तर म्हणजे काय म्हणायचं आता ह्या गोष्टींना, काय म्हणायचं यांना, असं इथे त्यांच्या मनामध्ये येत असतं. आणि तेव्हा एजेने असं सांगितलेलं असतं की ही गोष्ट जी आहे ती आपल्या दोघांमध्येच आहे, ह्या गोष्टीचं तुम्ही कुठेही कसलीही वाच्यता करायची नाही असं सांगितलेलं असतं. आणि मी इथे लीला मॅडम बरोबरच आउट ऑफ जाणार आहे असं त्यांना सांगितलेलं असतं. आता मात्र इकडे लीला खूपच खुश झालेली असते. आजी तर लीलाच्या बाजूने खंबीरपणे उभ्याच असतात. तर आता जेव्हा जो काही ईश्वर आहे, ईश्वर आणि एजे हे खरं तर ईश्वरला एजेचं काहीच पटत नसतं. एजे आजींशी बोलत होता तेव्हा त्यांनी असं सांगितलं होतं की मी लीलाला घेऊन कुठेतरी बाहेर जाणार आहे. पण आता ईश्वरला एक काम करायचं असतं, काही जरी झालं तरीसुद्धा एजे कुठे जात आहे. आत्ताच नुकतंच त्यांच्या कंपनीला एक खूप मोठं डील मिळणार असतं, तेव्हा ईश्वरने खूप काही माणसं हायर केलेली असतात, खूप काही पैसे खर्च केलेले असतात आणि असं कळालेलं असतं की काही जरी झालं तरी हे जे काही डील आहे ते मात्र इथे जो काही एजे आहे त्याला नाही मिळायला पाहिजे, तुमचं नाव इथे कुठेच येणार नाही. पण आता एजेने मात्र त्याच्या ह्या प्लॅनचे 12 वाजवलेले असतात आणि ते डील इथे आपल्यालाच मिळणार आहे किंवा ते डीलच इथे तो करणार नाही असं काहीतरी करून ठेवलेलं असतं. त्यामुळे ईश्वरला प्रचंड राग आलेला असतो. ईश्वर आता एजेने तो कुठे जातोय, काय करतोय हे काहीच सांगितलेलं नसतं. संध्याकाळी सर्वजण डायनिंग टेबलवर बसलेले असतात. एजे घरी येणार म्हणून लीला खूपच खुश असते. लीलाने एजेसाठी सुंदर असं एक फ्रूट बनवलेलं असतं आणि ते खूपच छान असतं. पण आता जी काही दुर्गा, सरस्वती आणि त्याचबरोबर तिची धाकटी जाऊ आहे त्यांनी एक प्लॅन केलेला असतो. तिने जे काही पदार्थ बनवलेला आहे त्यामध्ये खूप सारं तिखट घातलेलं असतं आणि एजेला तिखट अजिबात आवडत नसतं. आणि त्यांचं असं म्हणणं असतं, लीला तू खूपच उडतेस हल्ली आणि तुला आता आम्ही बघ एजेकडून कसा धडा शिकवतोय. हे जर एजेंनी खाल्लं तर तुझ्या सगळ्या प्लॅनचे आणि तुझ्या सगळ्या आनंदाचे 12 वाजणार आहेत, हे मात्र तेवढंच नक्की आहे, असं म्हणून सरस्वतीनं खूप सारं तिखट त्यामध्ये ओतलेलं असतं. आता इकडे सर्वजण जेवायला बसलेले असतात तेव्हा जो काही एजे आहे तो आजींना सांगत असतो, मला तुम्हा सर्वांसोबत एक खूप महत्त्वाची गोष्ट इथे बोलायची आहे. तेव्हा काय गोष्ट आहे असं इथे विचारल्याच्या नंतर मी लीलाला घेऊन 4 दिवसांसाठी बाहेर जात आहे असं इथे सांगितल्याच्या नंतर मात्र लीला खूपच खुश होते. लीला बोलत असते, खरंच एजे तुम्ही मला खरंच बाहेर नेणार आहात? खरं सांगताय तुम्ही हे सर्व काही? तेव्हा इथे आजी बोलत असते, अगं लीला जरा दमाने घे, हळू घे जरा, किती प्रश्न विचारशील? आणि त्यांनी सांगितलंय ना. पण आजी म्हणतात, एजे कुठे जाणार आहेस ते तरी सांगणार आहेस? तेव्हा एजे बोलत असतो, नाही ते सरप्राईज आहे, मी कुठे जाणार आहे, कोणासोबत जाणार आहे किंवा कसा जाणार आहे हे मी कोणालाच सांगणार नाही. आता मात्र इकडे सरस्वती बोलत असते, पण एजे मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आता तुम्ही एवढे मोठे बिझनेसमॅन आहात, काही जर प्रॉब्लेम आला तर हे कमीत कमी घरच्यांना तरी माहिती असावं ना, म्हणून तुम्ही आम्हाला ह्या गोष्टी इथे सांगूनच जा असं इथे ती बोलत असते. तेव्हा एजे बोलत असतो, त्याची काहीच एक गरज नाहीये, कारण मी कुठे जातोय काय करतोय त्यासाठी मी खूप सारी सिक्युरिटी टाईट केलेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काहीच एक गरज नाही असं इथे एजे बोलतो. तेव्हा आता इकडे जो काही ईश्वर आहे, ईश्वर वरून सगळं काही ऐकत असतो. त्याच्या मनामध्ये विचार येतो, हा एजे तर खूपच पुढचा निघाला.
याने तो कुठे जाणार आहे, काय करणार आहे ह्या कुठल्याच गोष्टी सांगितलेल्या नाही आहेत आणि सगळी सिक्युरिटीसुद्धा ह्याने ह्याचीच ठरवलेली आहे आणि ह्यानं हा प्लॅनसुद्धा कोणालाच सांगितलेला नाही. काय करायचं आता, कशा पद्धतीने हे सर्व काही त्याच्याकडून काढून घ्यायचं हे काही कळत नाही, असं इथे ईश्वर बोलत असतो. आता ईश्वरने ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर त्याच्या मनामध्ये विचार येतो, पण काहीतरी करावंच लागणार आहे. इकडे मात्र लीला खूपच जास्त खुश झालेली असते. लीला इथे सतत त्याला तेच प्रश्न विचारत असते, एजे तुम्ही माझ्यासाठी एवढं सर्व करणार आहात खरंच, आणि तुम्ही मला बाहेर सुद्धा घेऊन जाणार आहात खरंच, तुम्ही माझ्यासाठी हे सर्व करताय खरंच? एक ना अनेक प्रश्न ती विचारते, पण आजी म्हणतात अगं लीला जरा हळू घे ना, किती हा उतावळेपणा, जरा दमाने घे. तेव्हा एजे बोलत असतो, हो जाणार आहोत आपण बाहेर, पण ते तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज असणार आहे. आणि तेव्हा लीला खूपच जास्त खुश होते. इकडे मात्र सरस्वतीच्या मनामध्ये खूप जास्त प्रश्न पडलेले असतात. आता एजे काहीच सांगून जाणार नाहीयेत, म्हणजे हे खरंच लीलाईला प्रपोज करणार आहेत का, आणि लीलाईंना त्यांच्या आयुष्यामध्ये अंतराईची जागा देणार आहेत का? ह्या सर्व गोष्टी इथे जी काही सरस्वती आहे तिच्या मनामध्ये येत असतात. तर आता जी काही लीला एजे आपली लीला आहे ती इथे बोलत असते, एजे थांबा, मी तुमच्यासाठी छान असा एक पदार्थ बनवलेला आहे. तेव्हा ती तो घेऊन येते आणि एजे मी माझ्या हाताने बनवलाय. एजे म्हणत असतो, खरंच तू तुझ्या हाताने बनवलंस, येतं तुला? तेव्हा लीला बोलत असते, हो म्हणजे आजींची मदत घेतली, पण त्यांनी फक्त सांगितलंय, मी स्वतः माझ्या हाताने तर बनवलाय, तुम्ही टेस्ट करून बघा ना. तेव्हा आता इकडे सरस्वती बोलत असते, खा खा एजे, मन भरून खा. आता बघा तुम्ही एक घास खाल्ला तर लीलाची कशी वाट लागणार आहे. लीला तुला माहिती नाही तो पदार्थ कसा झालाय, कशा पद्धतीने झालाय. आता तुला खूपच जास्त पुढं पुढं करण्याची हौस आहे ना, तुझ्या आनंदावर पूर्ण आता आम्ही पाणी ओतलेलं आहे, असं इथे सरस्वती बोलत असते. सरस्वतीने ह्या गोष्टी बोलताच इकडे मात्र एजे त्या पदार्थाचं कौतुक करत असतो, कारण इथे लीला बोलत असते, तुम्ही माझ्यासाठी एवढं प्लॅन केलेलं आहे, मला बाहेर घेऊन जाणार आहात, माझ्यासाठी सरप्राईज आहे, तर मग मी तुमच्यासाठी अशा छोट्या मोठ्या गोष्टी तर करू शकते ना. असं म्हणूनच तिने जो काही पदार्थ बनवलेला आहे तो तो पदार्थ जी काही लीला आहे ती एजेला टेस्ट करायला लावत असते आणि एजे तो पदार्थ खातो. खाल्ल्याच्या नंतर मात्र त्याचे एक्सप्रेशन खूपच जास्त वेगळे असतात. पण आता तो पदार्थ तिखट झालेला आहे की आपल्या लीलाने प्रसंगावधान राखून किंवा ह्या सरस्वतीचा आणि त्यांचा स्वभाव बघून त्यामध्ये काही चेंजेस केलेले असतील का, किंवा त्यांच्या प्लॅनचे पूर्ण 12 वाजवलेले असतील का, हे आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याकरिता तुम्हाला आपलं Mira's Voice channel subscribe करायचं आहे, बेल आयकॉन प्रेस करायचे आहे आणि ऑलवर क्लिक करून अशा छान छान मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे आहेत. तर प्रेक्षकांनो भेटूयात पुढील एक अशा छान अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत रहा नवरी मिळे हिटलरला या मालिकेचे छान छान रिव्ह्यू. धन्यवाद.